ओळख देशभक्तांची, शाळा तिथे क्रांती मंदिर. काय उपक्रम आहे? ओळख देशभक्तांची. या मुलांना समजतं ना?
हा, समजतं.
हा. काय आपल्या उपक्रमाचं नाव काय आहे? ओळख देशभक्तांची, शाळा तिथे क्रांती मंदिर. आता हे इकडे सगळे 2000 क्रांतिकारकांचे फोटो तुम्हाला मी दाखवायला आणलेले आहेत. ते कशासाठी दाखवायला आणले? कारण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या सर्वांनी आपल्या सर्वस्वाची आहुती दिली. आता हे जवळजवळ 125 फोटो इथे गोव्यामधले तुम्हाला दिसतात. आपला भारत देश स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर जवळजवळ 13-14 वर्षांनी गोवा स्वतंत्र झाला. गोव्यावरती पोर्तुगीजांचं राज्य होतं. त्याच्या कहाण्या वाचल्या तर तुम्हाला रडू येईल. अशा प्रकारचे अत्याचार इथे होत असताना इथल्या लोकांनी, तुमची काणकोणची असतील, कुंकळीची असतील, बार्देशची असतील, सगळीकडच्या लोकांनी उठाव करून पोर्तुगीजांचं राज्य इथून हलवलं आणि मग तेव्हा गोवा राज्य स्थापन झालं. आता आपण स्वातंत्र्यामध्ये आहोत, आहोत की नाही? मग ते स्वातंत्र्य आपल्याला कोणी दिलं त्याची ओळख आपल्याला असायला पाहिजे. तुम्ही देशभक्त आहात की नाही? हो की नाही? नक्की. पण तुम्ही देशभक्त आहात याला पुरावा काय? तर त्याला पुरावा असा आहे की जे गोवा स्वतंत्र करण्यासाठी लढले ते आमचे पूर्वज होते. इथे नाव आहेत बघा, तुम्हाला दिसतील. हे तुमचे पूर्वज होते की नाही? बघितले ना फोटो काय काय? मग ते तुमचे पूर्वज म्हणजे ते देशभक्त होते. त्यांना 10 वर्ष 15 वर्ष अशा शिक्षा झाल्या आणि ते त्यांनी कोणासाठी भोगल्या तर पुढच्या पिढीसाठी. मग आपण त्यांची ओळख करून घ्यायला पाहिजे. पण तुमचा जन्म जिथे झाला, कोणाच्याकडे झाला जन्म? जे देशभक्त होते त्यांच्या घरातच जन्म झाला की नाही? मग आपला जन्म देशभक्ताच्या घरात झाला, मग आपण कोण? बोला बघू. देशभक्त. मोठ्याने बोलायचं. आपण देशभक्त याला पुरावा म्हणजे आमचे पूर्वज देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढले आणि त्यांचे आम्ही वंशज आहोत. आलं लक्षात? आता हे सगळं इकडे लावलं. आपल्या घरात गणपती बसला की नाही? मग आपण कसं वेगवेगळी आरास करतो, तसं ही शाळा आहे आणि या शाळेमध्ये सगळे क्रांतिकारकांचे फोटो लावले की शाळा तिथे क्रांती मंदिर.
म्हणून मी काय केलं, मी गेली 50 वर्ष हा अभ्यास करतोय. किती? 50 वर्ष. आता 50 वर्षात जे जे मला मिळालं, आता आपण एखादं झाड बघतो, आंब्याचं झाड, काजूचं झाड, हे मोठं झालं की काय करते, आलेली फळं पुन्हा आपल्याला देतं. स्वतःकडे ठेवतं का? नाही. याला म्हणतात पर्यावरण, आहे ना. तसं मी हे सगळं गोळा केलं, आता हे मी तुम्हाला द्यायला आलो. तुम्हाला हवंय की नको? हवंय ना? मग ते सगळं PDFच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मी पोच करणार. तुमच्या सरांकडे दिलं की मग तुमच्या मोबाईलमध्ये येईल. म्हणजे कालपर्यंत किंवा आत्तापर्यंत तुम्ही म्हणत असाल हे आम्हाला माहितीच नाही. माहिती आहे का? खरं सांगायचं, माहिती नाही. आता मोबाईलमध्ये आल्यानंतर माहिती होईल ना. म्हणजे ओळख देशभक्तांची तुम्हाला झाली. मग आपलं पुढे काम काय की त्यांच्यासारखं आपल्याला व्हायला पाहिजे. हा, त्यांच्यासारखं आपण कसं होऊ? त्यांनी जसे वागले ते कसे वागले, तर त्यांनी असे असे जे का सर्व आपली संपत्ती, संपत्ती म्हणजे हेल्थ is wealth. तुम्ही पहिल्यांदा शरीर मजबूत करा, ही तुमची संपत्ती आहे. आणि मग ते राष्ट्रकार्यासाठी झिजवायचे. मराठीमध्ये एक पद्य आहे, दिली खंडणी कर्तृत्वाची, आहे की नाही, एकमुखाने संघाच्या. ह्याच्यात काय म्हटलंय की खंडणी म्हणजे माझं जे जे आहे ते मी राष्ट्राच्या विकासासाठी, भल्यासाठी, त्वदीयाय कार्याय बद्धा कटियम, ह्या कामामध्ये मी वचनबद्ध आहे. आणि सावरकरांनी काय सांगितलं की घेतले रतन हे आम्ही अंधतेने. हे काय आंधळे नव्हते, हे शिकलेले होते सगळे, तरी देखील यांनी सर्वस्व आपल्या देशासाठी अर्पण केलं. मग आपण काय करायचं? त्याग करायला शिकायचं. त्यांनी त्याग केला, बरोबर. मग आपण पण आता त्याग करायचा. कसला त्याग करायचा? व्यसनांचा त्याग करायचा, बरोबर. व्यसनांचा त्याग केलात का तुमचे शरीर मजबूत होणार, तुमची बुद्धी चांगली चालणार आणि देश महासत्ता होणार. सोपं आहे. त्याग करायला शिकायचं असेल तर देशभक्तांचे चरित्र वाचायला पाहिजे, बघायला पाहिजे, रोज लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मग त्याग म्हणजे व्यसनमुक्ती.
आणि पुढे काय येतं? प्रेम कसे करावे. तर झाशीच्या राणीने कोणावर प्रेम केलं सांगा बघू. नाही माहिती झाशीच्या राणीचा इतिहास? छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणावर प्रेम केलं? देशावर प्रेम केलं. संभाजी महाराजांनी कोणावर प्रेम केलं? देशावर प्रेम केलं. सावरकरांनी कोणावर केलं? डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांनी कोणावर प्रेम केलं? तर ते सगळं प्रेम हे देशावर केलं आणि देश रक्षण्यासाठी काया झिजवली. तशा प्रकारे प्रेम करायला शिका. हे सगळेजण आपण बांधव आहोत एकमेकांचे. एकमेकावर तुम्ही प्रेम केलं म्हणजे तुम्ही समाजावर प्रेम करायला शिकाल आणि समाजावर प्रेम केलं की देशावरचं प्रेम वृद्धिंगत होईल आणि देश महासत्ता होईल. लक्षात आलं? हे सगळं तुम्हाला दाखवण्यापाठीमागचा उद्देश एवढाच आहे की त्याग कसा करावा, प्रेम कसे करावे हे ह्यांनी शिकवलं. लक्षात आलं? भारत माता की. माझा प्रवास 950 दिवसाचा आहे. 14 जून 2023ला सुरुवात केली. आता 750 दिवसाचा प्रवास करून सर मी इथे आलेलो आहे. आता 6 महिने राहिले. आपला भारत देशाचा अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा सुरू झाला. आता प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव संपेल तो 26 जानेवारी 2026. त्यावेळेला मी मुंबईत शिवाजी पार्कला जाणार आणि ही माझी यात्रा पूर्ण करणार. ही यात्रा पूर्ण करण्यामध्ये मला गोवेकरांनी जी मदत केली, साथ दिली, त्याबद्दल गोव्याची आपली जी संस्था आहे केशव सेवा साधना, यांचा मी अत्यंत ऋणी आहे. कारण यांच्याकडे आता मी हे सगळं सोपवलं की हे गोव्यातल्या हजारो विद्यार्थ्यांपर्यंत ते पोचवतील. मला हे सर्व सेवेची संधी दिली त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. भारत माता की.